चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज कृष्ण जन्माष्टमी निमित्त काहीतरी स्पेशल करायचं आहे. हे बघू शकता, शिरा बनवलेला आहे, भाजी बनवलेली आहे टमाट्याची आणि आता पुऱ्या देखील बनवायच्या आहेत मस्तपैकी. खूप छान असं लड्डू गोपालांना तयार करून ठेवलेलं आहे. हे बघू शकता, इथं बसलेत बघा लड्डू गोपाल. बघितले का इथं? हे त्यांना ड्रेस बीस शिवला होता मी मागे एकदा. एक मिनिट, बॅक कॅमेराने दाखवते. हे बघू शकता, तयार करून ठेवलेलं आहे यांना. माळ पडली खाली. कृष्ण गोविंद है राम नारायण. गोपाला पुरी भाजी खाऊ घालायची आहे आज. थोडंसं गोडही केलेलं आहे, रव्याचा शिरा वगैरे, हे सॉरी रव्याची खीर केलेली आहे. बघू शकता, हरी बोल. ठेवायचं नाही आता लड्डू गोपालची आरती करायची. खीर ठेवायची राहिलेली आहे, खीर ठेवते, दाखवते आणि आज आरती करूया. झालेली आहे कृष्णाची. हरी बोल. किती छान दिसायले दोघं पण. हे बघू शकता, पुरी भाजी भात आमटी वगैरे नैवेद्य दाखवलेला आहे देवाला. जय श्रीकृष्ण. हरी बोल, हरी बोल. तर जेवढं शक्य होईल तेवढं करायचं. जास्त म्हणजे देव कुठला काही म्हणत नाही की मला हेच दिलं नाही, तुम्ही तेच दिलं नाही. जेवढं शक्य होईल तेवढं आपण करायचा प्रयत्न करायचं. काहीही म्हणजे जन्माष्टमी वगैरे कुठलेही सण असू द्या, कुठलाही देव जाणून बुजून हे केलं नाही ते केलं नाही म्हणून कुठलाही देव आपल्याला त्रास देणारा नसतो. त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढी भक्ती देवाची करायची.